डोक्याला बांधलेलं त्याचं कसं ना दर निघन मा.
चला चला, घेतलेल्या बाजू सारखा.
नाही, मुंगस नाही बांधायचं. काळे पाटील आहेत का? काळे पाटील, मी बगलात हात घालून उभा आहे बरं का.
असं धरणार.
उत्तर भारतात सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज Maharashtra बंदची हाक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय राजू शेट्टी यांच्याकडून देण्यात आली आहे. शांततेच्या मार्गाने सुरू असलेल्या या आंदोलनात कुठेही गालबोट न लावता शांततेत हे आंदोलन यशस्वी करायचे, त्यासाठी कुठलीही नास नासाडी न करता, कुठलीही हानी न पोहोचवता आज बाळगोपाळांना व नागरिकांना दूध वाटप करून jalna जिल्ह्याच्या वतीने हे आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे.